नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. देशातील प्रमुख बँकांनी कर्जदरात बदल करत कर्जदारांना दिलासा दिला आहे. यामुळे गृहकर्ज घेणाऱ्यांचा EMI कमी होण्याची शक्यता आहे. बँक ऑफ बडोदाने बारा ऑगस्टपासून एम सी एल आर कमी केले आहेत. Overnight M C L R आठ पॉईंट दहा टक्क्यांवरून सात पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत, तर एका महिन्याचा एम सी एल आर आठ पॉईंट तीस टक्क्यांवरून सात पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांवर आला आहे. तीन महिन्यांचा एम सी एल आर आठ पॉईंट पाच वरून आठ पॉईंट पस्तीस टक्क्यांपर्यंत कमी झाला असून सहा महिन्याचा एम सी एल आर आठ पॉईंट पंच्याहत्तर वरून आठ पॉईंट पासष्ट टक्केवर झाला आहे. एक वर्षाचा दर हा आठ पॉईंट नऊ टक्क्यांवरून आठ पॉईंट आठ टक्क्यांवर आणला आहे. एच डी एफ सी बँकेने मात्र व्याजदर वाढवले आहेत. सात ऑगस्टपासून लागू असलेले नवीन दर आठ पॉईंट पंचावन्न टक्क्यांवरून आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढले आहेत. या दरम्यान पंजाब नॅशनल बँकेने ग्राहकांना दिलासा देत पाच बेसिस पॉईंटची कपात केली आहे. बँकेचा overnight M C L R आठ पॉईंट दोन टक्क्यांवरून आठ पॉईंट पंधरा टक्क्यांवर आला आहे. एका महिन्याचा एम सी एल आर आठ पॉईंट पस्तीस वरून आठ पॉईंट तीन टक्क्यांवर आला आहे, तर तीन महिन्यांचा एम सी एल आर आठ पॉईंट पंचावन्न वरून आठ पॉईंट पाच टक्क्यांवर आला आहे. एकूणच रेपो दरातील बदलानंतर बँकांनी व्याजदरांमध्ये सुधारणा केली असून कर्जदारांना याचा फायदा होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.